विषय असा आहे की आज आपण वाघांच्या गोष्टी ऐकतो, पण 1918 ते 1926 दरम्यान उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये अशा सैतानाने धुमाकूळ घातला होता, ज्याचं नुसतं नाव काढलं तर अख्खं गाव रिकामं व्हायचं. 8 वर्षा नरभक्षकाने सरकार, लष्कर आणि शिकारी सगळ्यांना नाकी नऊ आणले होते. अधिकृत आकडा 125 लोकांचा आहे, पण लोक म्हणतात आकडा 200च्या वरही होता. कोण होता हा रुद्रप्रयागचा नरभक्षक आणि अखेर त्याचा काटा कोणी काढला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहता सावली कट्टा. 1918चं साल, पहिले महायुद्ध संपत आलं होतं आणि जगभरात इन्फ्लुएन्झा नावाची साथ पसरली होती. लोक पटापटा मरत होते आणि अंत्यसंस्कार करायला लाकडं नव्हती. याच काळात रुद्रप्रयागच्या बिबट्याला मानवी मासाची चटक लागली. त्याने पहिला बळी घेतला बेंजी गावात. त्यानंतर जो सिलसिला सुरू झाला तो थांबायचं नावच घेईना. हा नुसता बिबट्या नव्हता, तर हा हुशार होता. तो घराची दारं तोडायचा, कौलं उचलायचा आणि माणसाला उचलून न्यायचा. बद्रीनाथ केदारनाथच्या यात्रेत जाणारे यात्रेकरू रात्री चालणं विसरले होते. संध्याकाळच्या 5 वाजल्यानंतर अख्खा जिल्हा दहशतीखाली असायचा. ब्रिटिश सरकार चक्रावून गेलं होतं. त्यांनी बक्षिसं जाहीर केली, गोरखा रायफलच्या तुकड्या पाठवल्या, विष टाकलं, पिंजरे लावले, पण हा पट्ट्या कशाला जुमानत नव्हता. एकदा तर तो एका गुहेत सापडला होता, पण तिथूनही त्याने चकवा दिला. या बिबट्याला तिथले लोक सैतान किंवा भूत मानायला लागले होते. लोकांचा विश्वास बसला होता की हा साधा प्राणी नाही, हा एखादा शापित आत्मा आहे. पण याच दरम्यान एंट्री झाली एका माणसाची, ज्याचं नाव आजही हिमालयातील घराघरात आदराने घेतलं जातं, जिम कॉर्बेट. 1925च्या शेवटी जिम कॉर्बेट तिथे पोहोचले. 10 आठवडे त्यांनी त्या बिबट्याचा पाठलाग केला. एकदा तर कॉर्बेट स्वतः मरता मरता वाचले. पण अखेर 1 मे 1926ची ती रात्र उजाडली. गुलाबरायजवळ एका आंब्याच्या झाडावर कॉर्बेट दबा धरून बसले होते. सोबतीला एक शेळी बांधली होती. रात्रीचे 10 वाजले असतील आणि समोरून तो शैतान आला. जिम कॉर्बेट यांनी गोळी झाडली आणि रुद्रप्रयागचा तो 8 वर्षाचा शाप संपला. जेव्हा बिबट्या मारला गेला तेव्हा तपासात कळलं की तो म्हातारा झाला होता, त्याचे दात झिजले होते आणि अंगावर जुन्या जखमा होत्या, म्हणूनच तो नरभक्षक बनला होता. आज रुद्रप्रयागमध्ये या ठिकाणी जिम कॉर्बेट यांचं स्मारक आहे. आजही लोक तिथे त्यांच्याबद्दलच्या कथा सांगतात. पण इतिहास आपल्याला एक गोष्ट शिकवतो, निसर्गाचा समतोल बिघडला की वन्यजीव आणि मानवाचा संघर्ष किती टोकाला जाऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, आजही अशा नरभक्षांच्या कथा आपल्याला काय सुचवतात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या सावली कट्टा चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या विषयात. राम राम.